तर तुम्हाला यूट्यूबकडून पैसे मिळतात, तर मग तुम्ही एखादा कोर्स यूट्यूबवरती फ्री ऑफ कॉस्ट का नाही देत? तर अशी कमेंट एका सबस्क्रायबरने केली होती आणि कदाचित अशा प्रकारचे प्रश्न तुमच्यापैकी भरपूर जणांच्या मनामध्ये सुद्धा येत असतील की जर यूट्यूबकडून सबस्क्रायबर्सच्याच जीवावरती यांना पैसे मिळतात तर Free Course का नाही देत? आता मग मी इतर क्रिएटर्सबद्दल कोणाबद्दल बोलत नाहीये. या व्हिडिओमध्ये मी जे काय बोलणार आहे तर ते संपूर्ण सगळं मी माझ्या अनुभवावरून किंवा माझ्या एक्सपिरियन्सवरून किंवा माझ्या लाईफसाठी जे आहे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. चॅनल नवीन आहे त्यामुळे अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच जे बेल आयकॉन दिसते ना तर ती पण हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचे नोटिफिकेशन जे आहे तर ते लगेचच तुम्हाला मिळून जाईल. तर वाजलेत 11 आणि या माझ्या छोटूशा बाळाला झोपवणार, मोठ्या बाळाला झोपवणार आणि त्यानंतर मग मी काही कोर्सेस मी डिझाईन केलेले आहेत तर त्या कोर्सेससाठी प्लॅनिंग करायला बसणार. तर मला टायमिंग नाही माहिती की किती वाजता मी काम करायला बसणार आणि किती वाजता माझं काम होणार. मग याच्यामध्ये मला प्रेझेंटेशन प्रिपेअर करावं लागतंय, काही नोट्स काढावे लागतात आणि जे काय असेल ना तर ते इन डिटेल. आता शिकवणं ठीक आहे, काही लोकांना वाटत असेल पण शिकवणं किती मोठी टास्क आहे ना. कारण बघा, ज्यावेळी आपण शिकवतो ना तर समोरच्या व्यक्तीला काही प्रश्न पण पडतात आणि त्या प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी आपण बांधील असतो ज्यावेळी आपण एखादा क्लास घेत असतो. तर मी आता युट्यूबचे क्लासेस घेते, सोशल मीडियामध्ये बघायला गेला तर मी फेसबुकचा, इंस्टाग्रामचा क्लास घेते, ग्राफिकमध्ये बघायला गेला तर मी मोबाईल ग्राफिक्स घेते, आपल्याकडे फोटोशॉप पण आहेत पण त्याच्यासाठी सेपरेट टीचर आहे. पण ज्या ज्या गोष्टी मी करते, ज्या ज्या गोष्टीमध्ये मी शिकवते, कोर्सेस देते, तर त्या सगळ्या गोष्टींची मला माहिती असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी मी खरंच खूप जास्त कष्ट करते आणि खूप वेळ मी याच्यामध्ये इन्व्हेस्ट करते माझा. कारण मोस्टली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, I am mom of 3, agency me run करते, अकॅडमी आहे आपली, युट्यूबवरती सुद्धा कॉन्टेंट क्रिएशनसाठी मी म्हणजे माझ्या ऑडियन्सना जास्तीत जास्त माहिती कशी मिळेल तर याच्यासाठी मी प्रयत्न करत असते. आता असं नाही की मी क्लास घेतेय, मग क्लास घेते तर मी युट्यूबबद्दल का ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती किंवा माझ्या युट्यूबवरती सांगू, तर असं मी काहीच करत नाही. जे जे पॉईंट्स मला महत्त्वाचे वाटतात तर ते सगळे मी युट्यूबवरती माझ्या कव्हर करायचा प्रयत्न करत असते. मेन चॅनलवरती Kshitija Bhat हे माझं मेन चॅनल आहे, तर त्या चॅनलवरती मी प्रयत्न करत असते. पण तरी सुद्धा कसं असतं सांगते, काही गोष्टी असतात, मग काही आता मी ज्यावेळी युट्यूबवरती तुमच्यासोबत डिस्कस करते किंवा काहीतरी सांगते तर तुम्ही मला डिरेक्टली नाही ना काही प्रश्न विचारू शकत किंवा तुमच्या चॅनलच्या कस्टमायझेशननुसार नाही विचारू शकत. बरं, तर तेही मी आता करते, कॉमेंट्स थ्रू तेही मी करायचा प्रयत्न करते, बट स्टील काही लोकांना डिटेलमध्ये युट्यूब शिकायचं असतं किंवा युट्यूबमध्ये करिअरच करायचं असतं आणि भरपूर त्यांच्या मनामध्ये प्रश्न असतात की चॅनलचे सेटिंग्स कसे करावे किंवा त्यांचं चॅनल जे आहे तर त्याच्या अकॉर्डिंगली काही सजेशन्स त्यांना द्यावे लागतात. मग असं भरपूर जणांचं तर आपण नाही करू शकत, मग त्यासाठी सेपरेटली क्लासेस जे आहेत ते चालू केले. हे एक रिझन होतं. आणि सगळ्यात अजून एक महत्त्वाचं प्रामाणिक रिझन जे मी तुम्हाला सांगते ते म्हणजे ज्यावेळी मी माझं युट्यूबचं जे काही पेमेंट आहे तर युट्यूबचं पेमेंट इतकंही नाही आहे जास्त की असं मला म्हणजे दुसरं काही चालू करायलाच नको, युट्यूबचंच फक्त पेमेंट येतं आणि निवांत माझं सगळं चालेल, माझ्या सगळ्या हौसा किंवा सगळे जे माझी काही स्वप्न असेल तर ती सगळी पूर्ण होतील. तर असं नाही, इतकंही जास्त युट्यूबचं पेमेंट येत नाही. आणि सध्या अजूनपर्यंत तर मी कोलॅबरेशनचे कुठले मेलच बघितलेले नव्हते. मेन चॅनलवरती आजच मी एक व्हिडिओ पोस्ट केले, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की मला कोलॅबरेशनचे मेल आलेले आहेत, पण मी एकालाही मेलला रिप्लाय नव्हता दिला, कारण माझा खूप गडबड गोंधळ सगळी चालू होती आणि त्यामुळे कोलॅबरेशन सुद्धा मी जे होते तर ते केलेले नाहीत. आणि गेमिंगचे कोलॅबरेशन मला खूप आधीपासून येतात, पण gaming channels, gaming apps mostly मीच प्रमोट नाही करत, कारण मला असं वाटतं की गेमिंग्समध्ये लोकांचे पैसे जातात, मग आपल्या ऑडियन्सचे पैसे का घालवा. ते 5,000 रुपये मी घेईन त्यांच्याकडून कोलॅबरेशनचे, पण तुमचे 50-60 हजार रुपये जाते आणि मग त्यामुळे माझं पण रेप्युटेशन खराब होईल, तर ते मला अजिबात नको आहे. कुठेही तुमचे पैसे जावेत तर अशी माझी इच्छा नाही. तर त्यामुळे मी गेमिंगचे कोलॅबरेशन कधीच नाही घेत आणि इथून पुढे कधी घेणारही नाही. तुमचा व्हिडिओवरती, माझ्या चॅनलवरती तुम्हाला दिसेल की कधीच घेणार नाही. त्यामुळे माझं दुसरा रिझन म्हणजे इन्कम, ठीक आहे, फायनान्स, मनी हा प्रत्येकालाच असतो. त्यामुळे युट्यूब थ्रू जे पैसे मिळतात तर ते सफिशियंट नाही आहेत. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की मला ॲव्हरेजला युट्यूब थ्रू जे पैसे मिळतात ते 20-22च्या आसपास मिळतात. गेल्या महिन्यात तर अगदीच कमी मिळाले होते, जे की 10,200 समथिंग काहीतरी होते. त्याचा स्क्रीनशॉट मी माझ्या मेन चॅनलवरती पोस्ट केला, तो व्हिडिओ एकदा बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करते तुम्हाला तो जो व्हिडिओ आहे तो. तर लास्ट मंथमध्ये मला 10,000 रुपीज मिळाले होते, तर 10,000 रुपीज not sufficient. तर त्यामुळे काहीतरी आपलं एखादं चालू करायचं, अकॅडमी चालू करायची, पण काहीतरी चालू करायचं असं नाही, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला म्हणजे मला जर बेनिफिट तुम्ही करून देताय तर तुम्हाला सुद्धा जास्तीत जास्त माहिती मी कशी देईन. तर माझ्या युट्यूबच्या क्लासमध्ये सुद्धा अगदी एक महिन्याचे घळघळीत क्लासेस आहेत, तुमचे डाऊट्स वगैरे विचारू शकता, लाईफ टाईम सपोर्ट मी प्रोव्हाइड करते. तर माझ्याकडून जे मी बेस्ट देऊ शकते किंवा जितकं मी जास्त देऊ शकते तर मी नेहमीच त्याच्यासाठी प्रयत्नशील असते. सोबतच आता युट्यूबचा मास्टर क्लास म्हणजे भरपूर जणांचे प्रश्न असतात की व्हिडिओज बनवायचे कसे, तर कशावरती, तर त्याच्यापासून मी चालू करते की तुमचा नीश कसं सिलेक्ट करायचा. त्यानंतर व्हिडिओ एडिटिंग मी शिकवते, व्हिडिओ एडिट कसे करायचे मोबाईलवरती ते मी शिकवते, रेकॉर्ड कसे करायचे, त्यानंतर स्क्रिप्ट कशी लिहायची, डिस्क्रिप्शन टायटल कसं करायचं, थंबनेल कसे बनवायचे. तर या सगळ्या गोष्टी मी माझ्या कोर्समध्ये तयार केलेल्या आहेत. कारण त्याच्यानंतर माझी अशी इच्छा आहे की कोर्स नंतर तुमच्या मनामध्ये कुठलेही डाऊट्स नसावेत आणि जरी असतील तर ते तुम्ही मला डायरेक्ट विचारू शकता, त्याची उत्तरे जी असतील तर मी तुम्हाला डिटेलमध्ये देऊ शकते. तर हेच दोन रिझन्स आहेत, मेजर रिझन्स आहेत की मी मास्टर क्लास जो आहे तो फ्री ऑफ कॉस्ट नाही करत आहे. पण मी सांगते, नेहमी प्रत्येक गोष्टीला काहीतरी ट्विस्ट असतो. तुमची अशी इच्छा होती आणि भरपूर जणांना, ज्या लोकांना माहिती आहे की मी त्यांच्यासाठी काय काय केलेलं आहे तर त्या लोकांना माहिती आहे. ते आता जर माझे व्हिडिओज बघत असतील तर त्यांना माहिती आहे ज्या ज्या लोकांना मी मदत करू शकते, माझ्याकडून जितकं मी बेस्ट करू शकते तर तितकं मी बेस्ट केलेलं आहे. जे लोक बघत असेल व्हिडिओज आणि मी त्यांच्यासोबत असं काहीतरी केलं असेल तर नक्कीच तर रिलेट करू शकतात, पण सगळ्यांना तर आपण नाही ना करू शकत. पण तरीही मी माझ्या चॅनलवरती, मेन चॅनलवरती काही कॉन्टेस्ट ठेवल्या होत्या की काही कॉमेंट्स तुम्ही केले आणि त्यातले काही कॉमेंट्स मला आवडले तर ते मी Free Courses देईन. मग त्याच्यामध्ये पण मी 2 किंवा 3च फ्रीमध्ये दिले स्टुडंट्सना. भरपूर तुमचे कॉमेंट्स आले होते. तर कोणालाच असं म्हणजे निराश करायचं, डिसअपॉइंट करायचं अशी माझी इच्छा नव्हती, कारण भरपूर कॉमेंट्स आले होते, 70-80 तुमचे कॉमेंट्स आले होते आणि त्यातले 2-3 चूज करणं माझ्यासाठी पण खूप असं म्हणजे डिफिकल्ट होतं. पण तरी सुद्धा मी सुद्धा त्यातून सुद्धा जास्त कॉमेंट सिलेक्ट केलेले आहेत. तुम्ही व्हिडिओज चेक करा. आणि मग भरपूर जणांचे मला मेसेजेस पण आले की मॅम प्लीज आम्हाला पण Free Course द्या, Free Course द्या. पण सगळ्यांना तर आपण Free Course नाही ना देऊ शकत आहे. त्यामुळे प्लीज I think तुम्हाला समजलं असेल मला जे काही सांगायचं आहे आता डिटेलमध्ये, त्यामुळे प्लीज समजून घ्या जे काही मला सांगायचं आहे ते. आफ्टर ऑल आपण जो वेळ इन्व्हेस्ट करतो तर त्यातून आउटपुट जे आहे ते आपल्याला मिळालंच पाहिजे. कारण मी आता ह्या सगळ्या गोष्टी करणार आणि आता 11 वाजलेले आहेत, त्याच्यानंतर मग मी माझा कोर्स जो आहे तो डिझाईन करायला बसणार, तर याला सुद्धा खूप वेळ जातो, एनर्जी जाते आणि त्यामुळे त्याचं जे काही इन्कम होतो तर तो I think मला मी तो घेतलाच पाहिजे. पण या युट्यूब मास्टर क्लासची फीस मी खूप कमी ठेवलेल्या आहेत, 1000 रुपये आणि एक महिना आपले लेक्चर्स असतात लाईफमध्ये. आणि त्याच्यामध्ये सुद्धा जर तुम्ही आषाढी एकादशी आहे आता, तर आषाढी एकादशी निमित्त जर तुम्ही 7 तारखेच्या आत रजिस्ट्रेशन करताय तर हा कोर्स तुम्हाला फक्त आणि फक्त 800 रुपयाला मिळणार आहे 7 तारखेपर्यंत. 7 तारखेनंतर पुन्हा मला मेसेज करायचा नको की 800 रुपयालाच द्या ना. तर जे काही काय माझ्या हातामध्ये असतंय, लिमिट्समध्ये असतं, तर ते मी नक्कीच पूर्ण ओपन अप होते तुमच्यासोबत शेअर करायला. तर तुम्हाला काही टेक्निकल गोष्टींची इन्फॉर्मेशन हवी असेल राशा, तर टेक्निकल गोष्टींची जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर Kshitija Bhat हे जे मेन चॅनल तर त्या चॅनलला व्हिजिट करा. नक्कीच भरपूर गोष्टी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये शिकायला मिळतील आणि कॉमेंट करायला विसरू नका. तर I hope समजलं असेल. तर व्हिडिओ स्टॉप करते. आणि राशा इकडे ये. काय इकडे ये ना राशा, इकडे ये. बरं ती नाही बोलते, ती रडते कॉन्स्टंटली. तर व्हिडिओ मी एंड करते. बाळाला आता मी झोपवणार आहे आणि गिरिजा खाली मम्मी सोबत झोपली आहे. तर तुम्हाला स्ट्रगल समजत असेल 3 बेबीज सोबत कशा प्रकारे मॅनेज करते. तर thank you so much for watching, keep supporting, subscribe करायला विसरू नका. Thank you so much, bye.